तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव जलंब रेल्वे रुळावर एका 19 वर्षीय तरुण विद्यार्थ्याचा मृतदेह आढळल्याची घटना गुरुवार 15 मे रोजी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दुसरीकडे नातेवाईकांनी ही घटना आत्महत्याग्रस्त नसून खून असल्याचा संशय व्यक्त केला आहे. खामगाव शहरातील खामगाव जलंब या रेल्वे मार्गावर 15 मे रोजी सकाळी एका 19 वर्षीय विद्यार्थ्याचे मृतदेह आढळून आला. ओम विठ्ठल गिरे असे या मृतक विद्यार्थ्याचे नाव असून तो खामगाव शहरातील अमृतनगरमध्ये भाड्याने खोली करून राहत होता. खामगाव येथील ITI प्रशिक्षण संस्थेमध्ये तो फिटर या व्यावसायिक उपक्रमाचे शिक्षण घेत असल्याची माहिती समोर आली आहे. ओम हा मूळचा बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील देऊळगाव मही येथे राहणार होता. अगोदरच्या रात्री त्याने आपल्या कुटुंबियांशी फोनवर संवादही साधला होता. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे मृतदेह रेल्वे रुळावर आढळून आल्याने नातेवाईकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आमच्या नातेवाईकांनी ही घटना घातपात असल्याची शक्यता वर्तवली असून मृतदेहाजवळ असलेले घड्याळ, मोबाईल हे दगडाने फोडून ठेवण्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता शेख अझीज शेख मोहम्मद, खामगाव.
लेकरवाळे, राहणार देऊळगावमाळी. माझा भासा ओम विठ्ठल गिरे, वय 21, हा खामगाव येथे ITI कॉलेजला प्रथम वर्षाला शिकत होता. काल रेल्वे पटरीवर त्याचा अपघात झाला असं आम्हाला कळालं. त्याने त्याच्या आईवडिलाला रात्री 8-8:30 वाजता फोन केला. त्याच्यानंतर तो आम्हाला सकाळी त्याच्याबद्दल मृत्यूची बातमी ही जी आहे ही सकाळी आम्हाला 7 वाजता कळाली. परंतु आम्ही ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो तर त्या त्या ठिकाणी असं लक्षात निदर्शन आलं की त्याचा तो अपघात नसून एक घातपात झालेला आहे असा आमचा संशय आहे. तरी आमची नम्र विनंती आहे की रेल्वे पोलीस जे आहेत त्यांनी सखोल चौकशी करून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी.